राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
अकोले तालुक्यातील बेलापूर गावच्या पश्चिमेकडील कमला मातेच्या मंदिराचे पाठीमागील कुंभार्डी डोंगराचे फॉरेस्टच्या जंगलात सागाचे झाडाला 16 वर्षीय तरुणाने कमरेच्या कापडी पट्ट्याच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. बेलापूर गावी रहिवासी असलेला 16 वर्षीय तरुण रोहन बाळासाहेब हिंदोळे हा आपल्या आईसोबत बेलापूर गावी राहत होता. हमाली करून आपल्या आईला हातभार लावत होता. मंगळवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास मित्रासोबत गप्पागोष्टी करण्यासाठी बाहेर जातोय म्हणून घर सोडले, तर तो दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत घरी परतला नाही. म्हणून आई व नातेवाईकांनी शोध घेण्यास सुरुवात केली, परंतु तो मिळून आला नाही. नातेवाईकांनी घराजवळील कुंभार्डी डोंगराला शोध घेतला असता जंगलातील सागाचे झाडाला त्याचे कमरेचे कापडी पट्ट्याने गळफास घेऊन लटकताना दिसून आलाय. या घटनेनं संपूर्ण कुटुंब व नातेवाईक हादरून गेले, तर त्याच्या आईने एकच हंबरडा फोडलाय. तर बेलापूर गावातील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. सदर घटनेबाबत बेलापूर गावचे पोलीस पाटील केशव त्रिभुवन यांना माहिती देण्यात आली. पाटील यांनी घटनास्थळाला भेट देत सदर घटनेबाबत अकोले पोलीस स्टेशनला खबर दिली आहे. अकोले पोलीस स्टेशनला खबर मिळताच अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस किशोर तळपे, पोलीस गोरे यांनी घटनास्थळ गाठले. घटनेचा पंचनामा करत मृतदेह शिवाजी पाटील फापाळे प्रतिष्ठानचे खाजगी रुग्णवाहिकेतून उत्तरीय तपासणीसाठी अकोले येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांचे ताब्यात देण्यात आला आहे. नातेवाईकांच्या खबरीनुसार अकोले पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. रोहनने इतने टोकाचे पाऊल का उचलले याचा शोध अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस किशोर तळपे करत आहेत. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.